राज्यात महायुती असली तरी नांदेडमध्ये शिवसेना गट आणि भाजपमध्ये ठिणगी पडल्याचं पाहायला मिळत आहे भाजपने भाजपचे नांदेड उत्तरमधून शिंदे गटाच्या आमदाराविरोधात विधानसभेची तयारी सुरू केली आहे के भाजपच्या या भूमिकेवर शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर कर यांनी नाराजी व्यक्त करत भाजप नेत्यांना थेट इशारा दिला आहे तुम्ही म्हणलं तसं खंत काय नाही चल महायुतीचं सरकार आहे मी महाराष्ट्र राज्याचे मुखी एक एकनाथबाई शिंदेसाहेबासोबत गाडीमध्ये होतो उठाव करताना त्याला काहीच माहीत नाही काय आहे काही नाही ते जेव्हा उठाव करताना आम्ही तिघजणं होतो मुख्यमंत्री साहेब मी आणि प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश सूर्य आम्ही तुझ्यालाच माहीत आहे आमचं काय झालं काय नाही आम्हाला माहीत नव्हतं आम्ही कुठं चलो काय नाही सुरतला चलो का गुवाहाटीला चलो हे काहीच माहीत नव्हतं त्यामुळं शिंदेसाहेब चला म्हले तर चला आम्ही निघालो त्याच्यासोबत म्हणजे आमचा काही काय हेतू नाही त्याच्यामुळं एकच सांगायचं म्हणजे की बा महायुतीचं सरकार आहे आज मी त्यांच्यासंघ उठाव केल्यामुळं आज महायुतीचं सरकार बनलेलं आहे हे त्यांनी जाण ठेवावी कारण थांबा सांगतो मी सगळं महायुतीचं सरकार बनलेलं आहे त्याच्यामुळं त्याने सगळे महायुतीचे सरकार मला एक वाटते किंवा सन्मयमय झाला पाहिजे दोन्ही महायुतीचा याच्यात मा सगळे म मोठे नेत्यांनी नेत्यांनीसुद्धा भाग घेतला पाहिजे ठीक आहे का लढायचं वैयक्तिक असेल दुश्मनी तर रस्त्यावरून लढायला मी तयार आहे मात्र महा पक्षा पक्षाचं संघटन आहे त्याच्या पक्षाचं संघटन आहे पक्षात येऊन लढायचं नाही जर माझी वैयक्तिक दुश्मनी कोणाला काढायची असेल तर मी तयार आहे त्याच्याबद्दल त्याची काही काळजी करू नका मात्र हे पक्षाचं महायुतीचं सरकार आहे आणि त्या हिशोबाने कारण पक्षाचे धोरण काय आहेत स्पर्धाशी पक्षाचं संघटन काय आहे जे तेच पक्षाचं काम करत आहे सगळ्याला उमेदवारी मागायचा अधिकार आहे सगळ्यांनी मागणी करावी ठीक आहे त्याला भेटत आम्ही त्याचा प्रचार करू असं म्हणायला ना ना पाहिजे नाही नाही बालाजी कल्याणकरने हे केलं नाही ते केलं नाही वैयक्तिक दुश्मनी कोणी काढू नाही माझ्याबद्दल माझी वैयक्तिक दुश्मनी असेल तर मी संघ सक्षम तयार आहे लढायला त्याची काळजी करू नका मी बी आता मी सांगू शकत नाही काय आहे काय नाही मी जेवढं शांत आहे तेवढं माझा विचार बदल आहे मी खूप आवघड आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला माहीत आहे माझ्या हाताने जे होते चांगलं शंभर टक्के करून दाखवतो आणि आपला काय ते नशीब असेल आमदार व्हायचं आपण नशीबानं आमदार झालेले आहे नशीबांना कामानही आमदार झालेले नशीब तर लागतं त्याला नशीबाशी काहीच नाही मतर... तक्रार काही नाही याच्यात इथल्या महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्याने आमचं ठरलेलं आहे फंडी साहेब सुद्धा होते त्यावेळेस आमच्या तिघाचा विचार झालेला आहे त्या हिशोबानं आम्ही त्या हिशोबाने काम करत आहे कोणावर टीका न करत आमच्यावर टीका झाली आरोप झाले हे केलं ते केलं रोड चांगलं आहे केलं नाही अरे भाई आपल्या महायुतीचं सरकार आहे ना महायुती सरकारामध्ये तुम्ही सांगा ना आपल्या महायुतीचं आहे फलानं आहे याच्यामध्ये द्वेष एकमेकाचा करण्यात काय मतलब नाही त्या गोष्टीला करू नये माझी सगळ्यांना विनंती आहे ठीक आहे काय अडचण म्हणजे काय म्हणजे विचार पडले नसले तर बसायचं विचार मांडायचे नाही त्यात काय विषय मी आता मला जे याचे विचार पडत नाहीत मी त्याला बोलत बी नाही आणि जे विचार पडतात त्याला जीव लावतो पण जीवापेक्षा पार लावतो म्हणजे जन लोक ज्या शिवसैनिक आहेत म्हणजे त्याच्या प्रेम करणारा माणूस आहे मी एक सामान्य माणूस आहे मी त्यांच्यामुळं आमदार आहे जनतेमुळे आमदार आहे ठीक आहे कोणं काय केलं मागच्या इलेक्शनला तुम्ही तुम्हाला माहीत आहे कोणं प्रचार केला कोण काय केलं कोण माझ्यावर टीका केली हे तुम्हाला माहिती आहे मी सांगत नाही आणि मी काय मी सांगाय केलं तर त्याचं माझ्याकडे आहे भरपूर मी बी काही केलेलं त्याने बी माझ्या माझ्यासमोर केलेलं असेल खाली खालीवरी हो मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबाचा मी एक शिलेदार आहे जनता माझी आहे जनता माझ्या पाठीशी आहे मग त्याच्या मला घाबरायचं काम नाही त्याच्या माझी बात काळजी करू नका मी शंभर टक्के जनतेचा सेवक आहे आणि भविष्यात बी सेवक राहणार आहे कोणी किती येऊ हो द्या काही अडचण नाही ठरलेलं आहे आमचं जे ठरलेलं आहे ते ठरलेलं आहे ते ठीक आहे काय कोणी माझे आमच्या पक्षाचे असतील त्याने बी शांतपणा घ्यावा ते तर माझ्यापर्यंत पहिलेपासून लढत आहेत माझ्या संघ विरोधात ते आता काय लढणारच होतं ठीक आहे सगळ्याला अधिकार आहे पोस्टबाधी करा काही करा मात्र महायुतीबद्दल बोलू नका तुम्हाला अजून आमदार व्हायच्यात तुम्ही आमदार व्हा मात्र तुम्ही ज्याच्या नशीबाने वसाल नशिब जनता ज्याच्या पाठीशी राहील ते आमदार होईल लोक वरचे नेतृत्व जे आहे त्यांच्या पाठीशी ते आमदार होईल त्याचं काय काळजी करू नका तुम्ही कोणाचे नाव घेणार नाही मी माझा काही विषय नाही आणि माझा का ते का दुश्मन नाही ते माझा दोस्त आहे त्याने मला विरोधी पक्षनेता केलेले तुम्हाला माहित आहे खटाटोपा करून सगळं करून असं नाही तुम्हाला आता मी सांगत नाही मधल्या गोष्टी सगळं मी जेव्हा टाईम आलं तेव्हा सांगतो काय आहे ते माझ्याकडे सगळे पुरावे आहेत मी बसला वापर करतो ते विषय जाऊ द्या सगळं टाइम आलं तो दाखवतो तुम्ही चिंता करू नका आम्हाला महायुतीचं सरकार आहे आपलं मतदान कमी नाही साहेब मला बासष्ट भेटले त्याला बासष्ट भेटलं मागच्या चिखलीकर साहेबाला बासष्ट भेटलं होतं यावेळेस वाढलं की नाही मतदान म्हणजे मतदान कमी नाही तुम्ही अजिबात ह्याच्यापेक्षा आता आपल्याला मतदान जास्त एक लाख मतदान घेऊन दाखवायचं शंभर टक्के घेऊन दाखवतात दा? चिंता करतो